नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे मिथुन राशीच्या ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण करून घेणार आहोत माहिती. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार मात्र दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय पथ्य आणि तथ्य अवश्य लक्षात ठेवा. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला मिळतात. म्हणूनच व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्याला माहिती करायचे आहेत, तर कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय शुभ परिणाम वाढवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, शनिग्रह एकोणतीस जूनपासून झाला आहे वक्री आणि राहणार आहे वक्री एकशे अडतीस दिवसांसाठी पंधरा नोव्हेंबरपर्यंत. काय असणार आहे त्याचा परिणाम आपल्या राशीसाठी, त्याची माहिती घ्यायला अवश्य विसरू नका. लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा पहा. चला तर मग जाणून घेऊया आत्ताचा हा ऑगस्ट महिना आपल्याला काय बरं सांगतो आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह बुध आणि आपल्या पराक्रम स्थानाचा स्वामीग्रह रवी हे दोनही ग्रह आपल्यासाठी असणार आहेत अत्यंत महत्त्वपूर्ण या संपूर्ण ऑगस्ट महिन्यासाठी. कारण महिन्याच्या सुरुवातीला बुध ग्रह बावीस ऑगस्टपर्यंत आपल्या पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे आणि त्यानंतर वक्री होऊन आपल्या धनस्थानामध्ये मागे येणार आहे, दुसऱ्या घरामध्ये, तिथून गोचर भ्रमण करणार. आणि याला रवी ग्रह सोळा ऑगस्टपर्यंत धनस्थानातून आणि नंतर पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत साथ देणार आहे. याचा सगळ्यात अधिक लाभ म्हणजे सरकारी क्षेत्रात असलेल्या मंडळींना होताना दिसेल. कामाच्या ठिकाणी मनासारख्या जागेत पोस्टिंग, आर्थिक लाभ मिळवायला मदत करेल सरकारी नोकरीत असलेल्या जातकांना. तर इतर मंडळींसाठी अडून राहिलेली काही सरकारी कामं असतील तर ती अवश्य या काळात महिन्यात हातात घ्या, पूर्ण होण्याची शक्यता प्रचंड चांगली आहे, जास्त आहे. रवी हा सरकारी क्षेत्र दाखवतो, तर बुध हा व्यवसायाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे जी मंडळी व्यवसायात आहेत त्यांनी आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य या महिन्यात आपण घेऊ शकता, पूर्ण नियोजन करून. तसेच ज्यांना व्यवसाय किंवा ज्यांचा व्यवसाय हा सरकार कार्यक्षेत्राशी निगडीत आहे त्यांनी सरकारी टेंडर काम मिळवण्यासाठी या महिन्यात प्रयत्नशील राहणं उत्तम राहील. काही मोठी सरकारी कामाची टेंडर आपल्याला मिळण्याचा योग या महिन्यामध्ये जोरकस आहे, उत्तम आहे. हा कालखंड आपल्याला आपल्या वडिलांचा तसेच आपल्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर्गाचा पाठिंबा घेण्यासाठी आणि मिळवण्यासाठी अनुकूलता दाखवतो आहे, अवश्य लाभ घ्या. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठीचा हा कालखंड उत्तम राहणार आहे. तर काही स्वप्नांना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी काही नवीन योजना, स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करण्यासाठी हा महिना आपल्याला उत्तम साथ देणारा राहतो आहे. ज्यांना Business management, accounting, languages भाषा, travels and tourism, public relationship, त्याचप्रमाणे सेक्रेटरियल प्रॅक्टिस अशा प्रकारच्या कार्यक्षेत्राबरोबरच कम्युनिकेशन स्किल, हो संभाषण चातुर्य, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट व्यक्तिमत्व विकास, ॲडव्हर्टिजमेंट्स जाहिरात, पब्लिकेशन्स लोकांसमोर स्वतःला पेश करणं, इव्हेंट मॅनेजमेंट याच्यामध्ये तर फार मोठी संधी आणि त्याचप्रमाणे शेअर मार्केट अशा क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना नव्याने उतरायचं आहे आपल्या राशीच्या मंडळींना अशा क्षेत्रात काहीतरी नवीन शिकायचं आहे त्यांनी अवश्य आपला निर्धार, आपला निश्चय या महिन्यामध्ये त्या दृष्टीने अंमलात आणण्याचे ग्रहयोग उत्तम जुळून आलेले आहेत. या काळामध्ये केलेली सुरुवात या संदर्भात आपल्याला यशाच्या जवळ घेऊन जायला मदत करणारी राहील. हा काळ म्हणजे स्वतःला समजण्यासाठी, स्वतःमधील गुणवत्तेची माहिती घेण्यासाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल ठरणारा राहणार. विद्यार्थ्यांना शुक्र, रवी, बुध या ग्रहांची साथ पहिल्या तीन आठवड्यांसाठी उत्तम राहील. चोवीस ऑगस्ट नंतर मात्र केतूबरोबर होणारी शुक्र ग्रहाची युती विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे जाणीवपूर्वक जास्त लक्ष द्या अशी सूचना देतोय. कोणत्याही नाजूक नातेसंबंध, चुकीचे प्रेमसंबंध यामध्ये मात्र फसवणुकीचा योग आहे तेव्हा सांभाळा. सव्वीस ऑगस्टपर्यंत बाराव्या घरातील मंगळ आणि गुरुग्रहांची युती नोकरीनिमित्त परदेशवारीचे स्वप्न पूर्ण करायला मदत करेल, तर इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील नोकरदार मंडळींना परदेश दौरा करायला लावेल. भाग्यस्थानातील वक्री झालेला शनिग्रह भाग्याची साथ देईल. नक्की काय बरं असतील या वक्री शनीचे परिणाम एकशे अडतीस दिवसांसाठी अवश्य समजण्यासाठी तो व्हिडिओ पहा, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली संधी या काळामध्ये आपल्याला अनुभूतीच्या स्वरूपात मिळताना दिसेल. शुक्र ग्रह आपल्या पंचम या शुभ स्थानाचा स्वामी ग्रह असून चोवीस ऑगस्टपर्यंत रवी ग्रहाबरोबर युती करतो आहे. पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्या पराक्रमाचा लाभ आपल्याला आपल्या स्वप्नपूर्तीसाठी उत्तम रीतीने होताना दिसेल. याच शुक्रग्रहाची दृष्टी या काळात आपल्या भाग्यस्थानातील वक्री शनिग्रहावर पडत असल्यामुळे पराक्रमाला भाग्याची सुद्धा साथ मिळेल. माती हातात घेतली तरी त्याचं सोनं होतं हा अनुभव या काळात आपल्या राशीच्या जातकांना होताना दिसून येईल. कष्ट मात्र करायचे आहे. या महिन्यामध्ये नवीन नातेसंबंध, नवीन ओळखी, नवीन व्यावसायिक निर्णय, नवीन व्यावसायिक योजना, नवीन कामाची संधी अशा सगळ्या माध्यमातून शुभ अनुभूती आणि परिणाम देणारा कालखंड आपल्यासाठी राहतो आहे. बावीस ऑगस्टपर्यंत तिसऱ्या घरात राहणारा बुध ग्रह भ्रमंतीचे योग दाखवतोय. जवळपासचे प्रवास कामानिमित्ताने, सहलीनिमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने अवश्य घडविल. समाजातील प्रतिष्ठित, ताकदवान, ऐश्वर्यवान, मोठ्या प्रकारचे व्यावसायिक, वरिष्ठ सरकारी अधिकारी, सत्ताधारी, राजकीय व्यक्ती यांच्याशी नव्याने संबंध प्रस्थापित होण्याची संधी या महिन्यातले शुभयोग ग्रह आपल्याला देत आहेत. अवश्य लक्ष ठेवा.
शुक्र ग्रहाचा या महिन्यातील गोचर भ्रमणाचा शुभ परिणाम मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी उत्तम आहे, तर नात्यांमधील प्रेमसंबंध सुदृढ करायला सुद्धा अनुकूल वातावरणाची निर्मिती या महिन्यातच होते आहे. काही दूर गेलेले नातेसंबंध पुन्हा नव्याने जुळून येण्याची स्थिती या महिन्यात आहे, अवश्य लाभ घ्या. विवाहस्थानावर म्हणजे सातव्या घरावर मंगळ ग्रहाची दृष्टी संपूर्ण महिन्याभरासाठी पडत राहणार आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या वैवाहिक जीवनामध्ये मात्र वादावादी टाळायची आहे. छोट्या छोट्या कुरबुरींकडे दुर्लक्ष करायचं आहे, जोडीदाराबरोबर जुळवून घ्यायचं आहे. तर आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये पाण्यापासून होणाऱ्या आरोग्याच्या तक्रारींकडे पालक म्हणून जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला मिळेल परिपूर्ण असं सुंदर यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पाहिले नसतील तर मुद्दामून पहा. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, करिअरमध्ये व्यावसायिक नोकरी याचं महत्त्व समजून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी आपण ऑनलाईन पद्धतीने देशातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सुद्धा सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क nine eight nine two one five six one six three, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हाच नंबर दिलेला आहे. शेअर मार्केटचा विचार करता हा महिना finance, banking, pharma, logistic, I T, chemical अशा सेक्टरमध्ये गुंतवणुकीचे लाभ भविष्यात मिळताना दिसते आहेत, अवश्य करा. ते इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहील, मात्र शेवटचा आठवडा ट्रेड करताना सांभाळावे लागतील, अवश्य सांभाळा. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिस्थिती आपल्या राशीसाठी आणि त्याचे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगतेवेळी आणि ऐकतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यातल्या तीस ते एकतीस दिवसामध्ये सगळ्या बारा घरातून आणि सगळ्या बारा राशींमधून होत असतं. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं असतं, या घरातून असतं, त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या महत्त्वाच्या निर्णयांची. या महिन्यातला जर आपण विचार केला तर चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे, म्हणजे सांभाळणारं राहणार आहे. तेरा, चौदा, अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस ह्या सहा तारखा अवश्य लक्षात ठेवा. या दिवशी कुठले व्यवहार करताय तर फार सावधानता ठेवा आणि आपली मानसिक शांतता ढळून देऊ नका, आरोग्याकडे लक्ष द्या.
मात्र चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणारे एक ते बारा, पंधरा ते सतरा, वीस ते पंचवीस आणि अठ्ठावीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्याचे निर्णय, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या गाठीभेटी अवश्य या तारखांना आपण नियोजित करू शकता. काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक मुद्दामून खाली दिलेले अवश्य ते सगळे व्हिडिओ पहा. मंडळी, या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र आपल्याला करायचा आहे. ओम अंगारकाय नमः एक माळ अवश्य करा. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ नित्य उपासनेमध्ये सुरू ठेवा. ही होती आपल्या मिथुन राशीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा आपला हा व्हिडिओ अवश्य सगळ्या मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि पुस्तक भारतात कुठे असाल अवश्य मागवा. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून अवश्य मागवू शकता. शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध प्रकारच्या शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ह्यासुद्धा गोष्टी आपल्याला माहिती करून घेण्यासाठी आधी व्हॉट्सअप करून त्याच्याबद्दल जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतरच आपले अपॉइंटमेंट बुक करा. तर मंडळी, असा होता मिथुन राशीचा प्रवास ऑगस्ट महिन्यासाठी. पुढच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कर्क राशी काय सांगताय. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.